नमस्कार, कसे आहात सगळे? मी स्वप्नील स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, मला बरेच जण विचारतात की स्वरज्ञान कसं होईल किंवा कुठलंही गाणं डायरेक्ट हार्मोनियमवर कसं वाजवायचं. तर त्यासाठी एकतर तुम्हाला स्वरांची ओळख होणे गरजेचं आहे आणि कुठल्या गाण्यात कुठले स्वर लागतात हे तुम्हाला ऐकून समजलं पाहिजे. म्हणजे तीव्र स्वर लागतात की कोमल स्वर लागतात हे तुमच्या गाणं ऐकून लक्षात आलं पाहिजे. तर स्वरज्ञान होण्यासाठी काय रियाज केला पाहिजे हे मी आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा असणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला, रियाज कसा करायचा किंवा काय रियाज करायचा ते आपण पाहूयात. सा रे सा. या ठिकाणी मी काय केलंय, सा सा हा स्वर लावलाय आणि पुढचं बटन न दाबता, हार्मोनियमचा पुढचा स्वर न दाबता सा रे आधी मी तो गायलाय, तो स्वर आधी मी गायला आणि त्यानंतर तो स्वर, त्या स्वराचं बटन मी प्रेस केलं. म्हणजे यामुळे काय होईल की आपल्याला स्वरांचं जे अंतर आहे ते आपल्या लक्षात येईल. आता सुरुवातीला डायरेक्ट तो स्वर लागेल किंवा नाही लागणार. सा ग म्हणजे रियाज काय करायचं की सा हा आधार स्वर घ्यायचा आणि एक एक स्वर पुढचा आधी लावायचा, मग ते बटन प्रेस करायचं. सा म आणि जर स्वर नाही लागला तर ते बटन दाबून तो मॅच करायचा. म्हणजे आता सा म असं तुमच्यासोबत सुरुवातीला होऊ शकतं की तुम्ही डायरेक्ट जर स्वर लावायला जाताल तर तो लागणार नाही. सा प तोच जर स्वर कमी जास्त लागला तर काय करायचं ते आपण पाहूयात. सा प, आता हा प लागला नाही, प सा प अशी प्रोसेस जोपर्यंत स्वर लागत नाही तोपर्यंत करायची, म्हणजे आपल्याला एक्झॅक्ट स्वराचं अंतर लक्षात येईल. सा ध सा नी सा सा. तर असाच सेम रियाज आपल्याला अवरोहातही करायचा आहे. सा नी सा ध सा प. अशा प्रकारे आधी स्वर लावायचा, नंतर त्या स्वराचं जे बटन आहे ते प्रेस करायचं आणि तो स्वर लागतोय का हे चेक करायचं. लागत नसेल तर त्याला ऐकून त्या स्वरात बरोबर गायचा प्रयत्न करायचा. प सा म. अशा प्रकारे तुम्ही सा ते सापर्यंत रियाज करायचा आहे. आणि यामुळे काय होईल की तुम्हाला कुठल्याही गाण्यात एखाद्या स्वरावरून डायरेक्ट दुसऱ्या स्वरावर जंप असेल किंवा गॅप असेल तर तो तुमच्या लक्षात येईल आणि तुम्हाला त्या गाण्याचं किंवा कशाचंही नोटेशन काढायला सोपं जाईल. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर पण करा. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.